नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1998 साली प्रकाशित झालं. धडा आहे मी क्रिकेट खेळतो आणि या धड्याचे लेखक आहेत माधव राजगुरू.
मुलांनो, तुमच्याच वयाच्या छोटूने खालील निबंध लिहिलेला आहे. त्यात चित्रे आणि शब्द यांचा मजेदार खेळ आहे. वाचा, तुम्हालाही आवडेल. दिवाळीच्या सुट्टीत मी आजीच्या गावी गेलो होतो. आजीचं गाव अगदी लहान आहे, त्यामुळे सुरुवातीला मला तेथे अजिबातच करमलं नाही. नंतर हळूहळू मला तेथे काही मित्र मिळाले. राजू, शंकर, शिवाजी, शकील, जॉन, रामू आणि ॲना या साऱ्या मित्रांबरोबर मी खूप खूप खेळलो. त्यातला क्रिकेटचा खेळ मी कधीच विसरणार नाही. त्या दिवशी आम्ही क्रिकेट खेळायचं असं ठरवलं होतं. जॉन आणि रामू या दोघांनी फुटबॉल खेळायचा आग्रह धरला. शेवटी क्रिकेट खेळायचं निश्चित झालं. राजूने आणला बॉल, शंकरने आणली बॅट. एका संघाचा कॅप्टन शंकर तर दुसऱ्या संघाचा कॅप्टन शकील होता. मी मात्र शकीलच्या संघात होतो. शकीलनं टॉस जिंकला आणि आधी खेळायचा निर्णय घेतला. सलामीला मीच खेळायला आलो. बॉल रबरी असल्यामुळे पॅड न बांधताच खेळू लागलो. खूप खूप धावा करण्याच्या निश्चयानं खेळत होतो, पण एकही धाव न काढताच मी बाद झालो. शिवाजी आणि शकीलनं खेळ चांगलाच 20 षटकांत आमच्या एकूण 111 धावा झाल्या. प्रतिस्पर्धी संघातील शंकर आणि राजू दोघंही जिंकण्याच्या इच्छेनं भराभर धावा जमू लागले. मी अचूक स्टंपवर बॉल फेकला, त्यामुळे दोघंही एका पाठोपाठ आऊट झाले. खेळात खूपच रंगत आली. शंकराच्या संघाला जिंकण्यासाठी 2 धावा हव्या होत्या. शेवटच्या षटकातील एकच बॉल शिल्लक राहिला होता. रामू बॉलिंग करत होता. जॉनची बॅटिंग होती. जॉननं जोरात फटका मारला. बॉल उंच उडाला. मी धावत जाऊन कॅच घेण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नात पाय घसरून जमिनीवर खूप लांबपर्यंत गरगळत गेलो. जमीन कठीण असल्यानं हाताला बरंच खरचटलं. खूप रक्त वाहू लागलं. तेव्हा सगळ्यांची धावपळ उडाली. गावामध्ये दवाखाना नव्हतं, डॉक्टर सुद्धा नव्हते. तालुक्यात जावं तर ॲम्ब्युलन्स नव्हती. शेवटी शहाजी पाटलांच्या ट्रॅक्टरमधून मला तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. 8 दिवस माझा हात प्लॅस्टरमध्ये होता. घरी आल्यावर माझ्या सर्व मित्रांनी माझं अभिनंदन केलं. माझ्या हाताला लागलेलं असतानाही मी हातातून बॉल खाली पडू दिला नाही. त्यामुळेच आमचा संघ सामना जिंकू शकला, याचा मला खूप आनंद झाला.